सुभाष देशमुख यांच्या मोठ्या विजयानंतर त्यांचे निकटवर्तीय मानले जाणारे अमोल गायकवाड यांनी क्रेनच्या साहाय्याने हार घालून ढोल ताशांच्या गजरामध्ये त्यांचा सत्कार केला.
दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघातून भाजपचे आमदार सुभाष देशमुख यांनी सत्तर हजाराचं मताधिक्य मिळवत मोठा विजय मिळवला. दरम्यान समर्थक आणि कार्यकर्त्यांकडून त्यांचं जंगी स्वागत आणि सत्कार करण्यात आला. हॅट्रिक आमदार सुभाष देशमुख यांचे निकटवर्तीय मानले जाणारे भारतीय जनता पार्टी भटके विमुक्त युवा आघाडीचे युवा प्रदेशाध्यक्ष अमोल गायकवाड यांनी आपल्या कार्यकर्त्यांसह आमदार सुभाष देशमुख यांचा क्रेनच्या साह्यानं हार घालून फेटा बांधून गुलाल उधळत ढोल ताशाच्या गजरात जंगी सत्कार केला. ढोल ताशांच्या गजरावेळी कार्यकर्त्यांनी भाजपाचे झेंडे उंचावत सुभाष देशमुख तुम आगे बढोच्या घोषणा दिल्या.
सुभाष बापूजी यांचा नाद नाही करायचा. रेडी.
इकडे अमोल गायकवाड यांनी आमदार सुभाष देशमुख मोठ्या मताधिक्यानं विजयी होऊन हॅट्रिक त्यांनी साधल्याबद्दल त्यांचं अभिनंदन करून पुढील वाटचालीस आपल्या शुभेच्छा दिल्या.